राजमाता जिजाऊ तरण तलाव येथे लाईफ गार्ड कोर्सची सुरुवात. महाराष्ट्र ॲमेच्युअर स्विमिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक रोड जलतरण तलाव येथे लाईफ गार्ड कोर्स आयोजित करण्यात आले आहे. पुढील 4 दिवस लाईफ गार्ड हा कोर्स नाशिक रोड येथील राजमाता जिजाऊ तरण तलाव येथे मुंबई येथून आलेले फेडरेशनचे प्रशिक्षक कांचन म्हात्रे हे विद्यार्थ्यांना लाईफ गार्डच्या कोर्सचे प्रशिक्षण देणार आहेत. सदर कोर्सच्या उद्घाटन प्रसंगी प्रभागातील माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया यांच्या हस्ते नारळ वाढवून प्रशिक्षणाची सुरुवात करण्यात आली. आपल्या प्रभागातून चांगले चांगले विद्यार्थी चांगल्या पोस्टला जावेत, विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त शिक्षणानंतर स्पोर्टकडे वळावे असे आवाहन विद्यार्थी व पालक यांना सूचना केल्या. लाईफ गार्ड या कोर्समुळे काही दुर्घटना घडल्यास त्या ठिकाणी हे मुलं आपल्या कौशल्य कसे दाखवायचे, एखाद्या बुडीत व्यक्तीला कसे वाचवायचे, त्यांच्यातून त्याला CPR cardio pulmonary resuscitation या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून मुलांना त्याची कशी व्यवस्थितरित्या हाताळणी करता येईल या संदर्भात 4 दिवस चालणाऱ्या या कोर्समध्ये शिकवले जाणार असल्याची माहिती म्हात्रे यांनी दिली.
नाव कांचन म्हात्रे. गेले 23 वर्ष मी लाईफ सेव्हिंग या फील्डमध्ये काम करतोय आणि लोकांना लाईफ सेव्हिंगबद्दल शिकवतोय. आज नाशिकमध्ये मी लाईफ गार्ड ट्रेनिंगसाठी आलेलो आहे. बेसिकली मुंबईमध्ये लास्ट 15 वर्ष झालं मी एक इन्स्टिट्यूट चालवतोय, त्याचं नाव आहे लाईफ सेव्हिंग मुंबई. आणि लाईफ सेव्हिंग मुंबईच्या माध्यमातून मी ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि ऑल ओव्हर इंडिया या प्रकारच्या सगळ्या ट्रेनिंग घेतो. आज नाशिकमध्ये आम्ही सगळे जमलेले आहोत फुल लाईफ गार्ड सर्टिफिकेशन कोर्ससाठी. आता हा जो कोर्स आहे हा बेसिकली महाराष्ट्र स्टेट अमॅच्युअर असोसिएशनकडनं अनाऊन्स केलेलं आहे. त्यांचे जे अध्यक्ष आहेत मिस्टर राजू पालकर, त्यांनी मला गाईड केलेलं या कोर्सबद्दल का तुम्ही महाराष्ट्र नाशिकमध्ये जाऊन हा कोर्स घ्यावा. नाशिकचे कॉर्डिनेटर मॅडम जे आहेत मॅच जगताप, यांनी सुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य केलं मुलांना याबद्दल नॉलेज देण्यासाठी आणि मुलांना गोळा करण्यासाठी, मुलांना या सर्टिफिकेशनचं महत्त्व जाणून घेण्यासाठी. तर आम्ही हा लाईफ गार्ड कोर्स का करतो याच्या मागचं कारण बेसिकली आज कुठेही आपण बघितलं वॉटर बॉडी म्हणा किंवा स्विमिंग पूल म्हणा, तो मुलं लाईफ गार्ड म्हणून जॉब करतात, पण लाईफ गार्ड या नावाच्या मागचं महत्त्व काय, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी काय हे लोकांना माहिती नाही. तर आम्ही या कोर्सच्या माध्यमातून लोकांना या गोष्टी शिकवतो का लाईफ गार्डचा बेसिक जॉब काय आहे. नुसतं बसणं हा जॉब नाही आहे, तर एक वेळ आली तर त्यावेळेला लाईफ सेव्हिंग कुठल्या माध्यमाने कशा पद्धतीने करायची या सगळ्या गोष्टी आम्ही या कोर्समधून शिकवतो. एक्झाम्पल, कधी कुठला लाईफ गार्ड पूलवरती उभे असेल त्याला असं वाटतं की कोणी बुडलं का पाण्यात उडी मारून माणसाला वाचवायचं, पण आम्ही सांगतो नाही, पाण्याच्या बाहेरूनच वाचवायचं. तर पाण्याच्या बाहेरून कसं वाचवायचं या ट्रेनिंगमध्ये आम्ही लोकांना शिकवतो. तसंच समजा कुठल्या पद्धतीने कुठल्या मुलाला कुठल्या माणसाला कधी प्रॉब्लेम झाला, कोण पाण्यामध्ये बुडला, त्याला कसं बाहेर काढायचं, बाहेर काढल्यानंतर CPR cardio pulmonary resuscitation करून एक टेक्निक असते, ती कशी करायची जेणेकरून आपण एक माणूस जो लिटरली मेलेला आहे त्याला आपण जिवंत करतो, तर ते टेक्निकबद्दल आपण लोकांना शिकवतो. या ट्रेनिंगमध्ये भरपूर आम्ही ॲडव्हान्स इक्विपमेंट्समध्ये सुद्धा लोकांना शिकवतो. जसं आपल्या ट्रेनिंगमध्ये आपण शिकवतो की लाईक ऑक्सिजन सिलेंडर अवेलेबल असेल तर तो कसा यूज करायचा, अँब्युबॅग म्हणून एक प्रकार असतो ज्याने आपण श्वास देतो तो कसा यूज करायचा. इनफॅक्ट आजच्या या ट्रेनिंगमध्ये आम्ही लोक AED जे डिफिब्रिलेटर मशीन, शॉक मशीन आहे, त्या मशीनबद्दल सुद्धा लोकांना शिकवणार आहोत का कधी असा काय प्रकार झाला आणि तुमच्याकडे अशी काही इक्विपमेंट आहे तर तुम्ही कसे यूज कराल. तर या ट्रेनिंगच्या माध्यमातून लोकांना एक गोष्ट कळून येते की लाईफ गार्ड म्हणजे नुसतं बसणं नाही, तर त्याच्या मागे भरपूर काही गोष्टी आहेत. तर हे असे जे कोर्सेस असतात, बेसिकली 4 दिवसाचा कोर्स असतो आमचा, त्या कोर्समध्ये आम्ही लोकांना या गोष्टीबद्दल शिकवतो आणि सर्टिफाईड करतो.
या ठिकाणी स्वागत करतो आणि तुमचा मी आभारही व्यक्त करतोय की तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आमच्या या मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी तुम्ही खर्च करतात आणि यांच्या जीवनामध्ये हे जे तुमचं प्रशिक्षण आहे यांच्या जीवनामध्ये उपयोगी पडेल. या मुलांना देखील भविष्यामध्ये कुठेतरी या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महापालिकेमध्ये असू द्या किंवा खाजगी क्षेत्रामध्ये असू द्या किंवा खाजगी पोलीस या ठिकाणी असू द्या किंवा नेव्हीमध्ये किंवा आपला जे हे जे आहे काय म्हणतो आपण पोस्टल सर्व्हिसेसमध्ये जे असतात त्या ठिकाणी या मुलांना नोकरी मिळू शकेल. त्यासाठी तुम्ही एक अति चांगला उपक्रम या ठिकाणी आपण राबवलेला आहे आणि तुमचं प्रशिक्षण देखील बघितलं. आम्हाला अजून माहिती नव्हतं की जीवरक्षक म्हणजे काय. आम्हाला वाटायचं की ते बसतात ते तिथे आणि बघतात कोणी आतमध्ये पडलं तर त्याला उडी मारायची आणि वाचवायचं, पण तो तसा नाही आहे. तुमच्याकडे खरंच जे आम्ही बघितलं ते कौतुकास्पद आहे की मानवांना पूलमध्ये न उतरता लोकांचे जीव कसे वाचवायचे याच्याबद्दल जे तुम्ही आज इथे सांगितलं, आमचेही डोळे उघडले ते बघून, त्याचं तुमचं अभिनंदन करतो सर. मी खूपच चांगला उपक्रम तुम्ही ते राबवलेला आहे. विशेषतः मी नाशिकच्या सर्व जनतेच्या वतीनं आणि प्रभाग क्रमांक 21चे चारी नगरसेवक कोमल मेरोलिया, आप्पा लवटे, रमेश धोंगडे आणि आपले ज्योतिताई खोले यांच्या वतीने मी माया मॅडमचा या ठिकाणी देखील आभार व्यक्त करेल की आपण एक छोटासा कार्यक्रम असेल पण याचे परिणाम फार मोठे आहेत. हे मोठे परिणाम आहे. एखादा जीव वाचवणं म्हणजे हा फार मोठा गोष्ट आहे, सर्वायवल. मी तुमच्या माहितीसाठी सांगतोय की मी मर्चंट नेव्हीची ट्रेनिंग केलेली आहे रेडिओ ऑपरेटरची. तिथे आम्हाला ऑर्डर ऑफ प्रायोरिटी राहायची. तर ऑर्डर ऑफ प्रायोरिटीमध्ये पहिली प्रायोरिटी काय, दुसरी प्रायोरिटी काय, तिसरी प्रायोरिटी काय. तर first priority is the life safety, हा पहिली प्रायोरिटी. म्हणजे कुठे त्यांनी जर बघितलं की एखादा कोणी बुडत असेल तर अख्ख्या जेवढे जगामध्ये जेवढे शिप्स आहे त्या शिप्सला फ्रिक्वेन्सी 500 किलो हर्ट्स त्याच्यावरती आम्ही त्यांना तो संदेश द्यायचो की या या ठिकाणी या पोझिशनला असं एक जीवहानी होते, तुम्ही वाचवा, आणि ते जवळचे शिप तिथं धावायचे. मी ते केलेलं आहे, मला म्हणून त्याच्याबद्दल पूर्ण माहिती आहे की लाईफ सर्व्हायवलचा विषय कसा असतो आणि जगामध्ये मनुष्य जीवनाला फार मोठी प्रायोरिटी दिली जाते आणि ते काम तुम्ही करताय, तुम्ही शिकवताय, तुमचं मी बरोबर मनापासून अभिनंदन करतो. पार्टिसिपंट्स जेवढे आहेत त्या सर्व पार्टिसिपंट्सला मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो की या गोष्टीला छोटं समजायचं नाही, या फार मोठी गोष्ट आहे. कोणाचे जीव वाचवणं हा सोपा नाही आहे, फार मोठा काम असतो. आणि तुम्हाला याच्या माध्यमातून मॅडमच्या हस्ते खूप लोक तयार झालेले आहेत. खूप वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे ते कामाला सुद्धा लागले. म्हणजे ताज हॉटेल सारख्या एक मोठी इंटरनॅशनल फर्म्समध्ये देखील मुलं इकडनं नोकरीला लागलेले आहेत. तुम्हालाही जीवनामध्ये एक चांगलं भविष्य याच्यामध्ये मिळेल. फक्त हारायचं नाही, म्हणून खचायचं नाही आणि परिस्थितीच्या समोर जायचं. जसं पाण्यामध्ये तुम्ही एकाला वाचवायला जाता, तर आपल्या जीवनामधला सुद्धा आपण उत्कृष्ट घडवण्यासाठी पुढे जायचं आहे. तुम्हाला शुभेच्छा देतो.
या प्रसंगी माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया, प्रशिक्षक कांचन म्हात्रे, तरण तलाव व्यवस्थापक माया जगताप, ॲडव्होकेट विशाल बांगडी, संतोष बगडे, राज शिरोळे, विकास भडांगे, अरुण पवार यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP news, Nashik, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.